संग्रामपूर मेहकर मधील रोख रक्कम पकडण्याची बातमी तसेच तुपकर यांचे कार्यकर्ते पकडल्याची बातमी खोटी, सोशल मीडियावरील फिरणारा मेसेज सुद्धा खोटा, बुलढाणा पोलिसांची माहिती. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज दिनांक 26 एप्रिल रोजी मतदान होत आहे. दरम्यान सोशल मीडियावर एक मेसेज फिरत असून त्यात 4.5 कोटी रुपयांची रक्कम मेहकरमध्ये पकडल्याची माहिती आहे. त्यामध्ये शिवसेनेच्या 3 कार्यकर्त्यांना पकडण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याचाही उल्लेख या व्हायरल मेसेजमध्ये करण्यात आलाय. मात्र बुलढाणा पोलिसांनी याबाबतची माहिती दिली असून अशी कोणतीही घटना बुलढाणा जिल्ह्यात झाली नाही, कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. व्हायरल मेसेज हा फेक असल्याचं स्पष्टीकरण बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिलंय. संग्रामपूर आणि मेहकर इथे कोणतीही कारवाई झाली नाही. मेसेज व्हायरल करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असून मेसेज तयार करणाऱ्यांचा शोध सायबर सेलकडून घेण्यात येत असल्याचंही SP Sunil Kadasane यांनी सांगितलंय. यामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ झाली होती. तसेच लोकसभा उमेदवार रविकांत तुपकर यांनी आज संग्रामपूर इथे मतदान केंद्रावर भेट दिली असता त्यांना विचारले की ही बातमी खोटी असून आपले कार्यकर्ते यांना पकडल्याची चर्चा आहे, यावर आपलं मत काय? यावेळी तुपकर बोलताना म्हणाले, हेही साफ खोटं आहे. असं असतं तर स्वतः प्रथम मला माहिती मिळाली असती. मी भारी भारी पडत असल्याने त्यांचे पायाखालची वाळू सरकली म्हणून हा उपद्रव आहे. बुलढाणा पोलीस पुढील तपास करत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी उद्धभान दांडगेसह रविकांत शिरस्कार, बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यात लोकसभा 2024 संदर्भात आज मतदान होत आहे. मतदारांनी निर्भयपणे येऊन मतदान करावं असं पोलीस विभागाचं आवाहन आहे. त्याचप्रमाणे एक बातमी प्रसिद्ध होते आहे सोशल मीडियावरती की मेहकरमध्ये रात्री काल 4.5 कोटी रुपये पकडले आणि त्या संदर्भात धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मतदार यादी त्यांच्याकडे सापडलेली आहे. तशीच बातमी संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील प्रसिद्ध होते, व्हायरल होते आहे की तिथे देखील कॅश पकडली गेली आहे, धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मतदार याद्या सापडल्या आहे, एका व्यक्तीचं नाव देखील दिलेलं आहे. या दोन्ही पोलीस स्टेशनला असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आणि या संदर्भामध्ये चौकशीचे आदेश दिले गेले आहेत. सायबर सेल त्याच्यात काम करत आहे. सगळ्यांना आव्हान आहे आणि सूचना आहे आणि वॉर्निंग आहे असं काम करणाऱ्या लोकांना की अशा मिसचीफ्स, असा खोडसाळपणा निवडणुकीच्या संदर्भात करू नये. याच्यावरती पोलीस विभागातर्फे योग्य ती कडक कारवाई केली जाईल.
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तिरंगी लढत दिसत आहे आणि त्यामध्ये काही खोडसाळपणामुळे जे काही पोस्ट व्हायरल होत आहे आपल्या विरुद्ध की तुपकरांच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल होत आहे, याबद्दल काय सांगाल सर आपण?
कुठेही माझ्या कार्यकर्त्यावर किंवा माझ्या सहकार्यावर गुन्हा दाखल झालेला नाही, ही साफ खोटी माहिती आहे. कारण गुन्हा दाखल झाला की पहिली माहिती माझ्यापर्यंत पोहोचते. परंतु काय झालं की रविकांत तुपकरच्या उमेदवारीमुळं आणि मला मिळत असलेल्या जनतेच्या पाठिंब्यामुळं विद्यमान खासदाराच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे त्यांची एक सोशल मीडियाची टीम आहे, एक 100 लोकांची त्यांची वॉर रूम आहे, त्याच्यात बसून असे पोस्टर तयार करतात ते ब्रेकिंग न्यूज, काहीतरी अफवा पसरून द्यायच्या आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. माझे व्हिडिओ मॉर्फ करून टाकतायत, माझे जुने नेत्यांबरोबरचे फोटो मॉर्फ करून टाकतायत, त्याला फोटो जोडतायत आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम प्रतापराव जाधव आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांकडून त्या ठिकाणी होत आहे. असल्या फालतू गोष्टींना मी भीक घालत नाही. जनतेला आवाहन करतो, कुठल्याही अफवा, चुकीच्या बातम्या जर यांनी पसरवल्या तर त्यावर विश्वास ठेवू नका. काही तुम्हाला वाटलं तर, शंका वाटली तर मला बिनधास्त फोन करा. अतिशय ताकदीनं तुम्ही मला आतापर्यंत साथ दिली आहे. आता काही तास शेवटचे मतदानाला उरलेले आहेत, यावेळी सुद्धा ताकदीनं साथ द्या. 100% बुलढाणा जिल्ह्यामध्ये विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या लेकराचा होईल, जनतेचा होईल, याच्यावर मला विश्वास आहे. आता त्यांना रडीचा डाव खेळायचा आहे, कारण स्वतःचा पराभव डोळ्यासमोर त्यांना दिसतो आहे. त्यामुळं बूथवर जाऊन भांडण करणे, बोगस मतदान मारण्याचा प्रयत्न करणे, राडा करण्याचा प्रयत्न करणे, आपल्या लोकांना उचकवण्याचा प्रयत्न करणे असे प्रकार होतील. अतिशय संयमाने, अतिशय शांततेने या सगळ्या गोष्टीला सामोरं जा आणि मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडा असं मी आवाहन करतो. ज्या काही कल्पोकल्पित बातम्या व्हॉट्सअप फेसबुकद्वारे प्रतापराव जाधवांचे चेलेचपाटे पेरतायत त्याच्यावर विश्वास न ठेवता अतिशय धीरोदात्तपणे संयम ढळू न देता आपल्याला या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाचा इतिहास घडवायचा आहे आणि एक स्वतंत्र उमेदवार, एक शेतकऱ्याचं लेकरू जे या निवडणुकीला लोकांनी उभं केलेलं आहे, या शेतकऱ्याच्या लेकराला संसदेत पाठवायचं आहे.
यावर आपण कारवाईची मागणी करणार का या सोशल मीडिया?
मी करणार ना, आता तुम्ही मला टाकलं ते मी करणार, मी स्वतः त्याची तक्रार करणार. आणि असल्या पानसट गोष्टींना मी अजिबातच भीक घालत नाही. त्यांनी माझ्या 5 तक्रारी केल्या एसपीकडे प्रतापराव जाधवांनी, मला काही त्याला पडलेलं नाही आणि माझ्यावर गुन्हे दाखल झाले काय आणि त्या तक्रारी केल्या काय, आम्हाला काय फरक पडतो, आम्ही चळवळीतले लोक आहे. परंतु एखादं पोरगं जर का 2 पोरं डावात खेळत असले आणि एखादं पोरगं जर का डाव हरायला लागलं तर ते गल्लीत मुत्तन डाव सोडून निघून जात असतं. तशी परिस्थिती आहे. त्याला जिवाळून येणे, आमच्या भाषेत त्याला जंगाळून येणे, रडीचा डाव खेळणे असं त्याला म्हणतो. प्रतापराव जाधव रडीचा डाव खेळतात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.